तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आगामी कथानकामध्ये काय होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये आता प्रेक्षकांनी मालिकेच्या आगामी कथानकाविषयी बांधलेल्या अंदाजाने सगळेजणांना चकित केले आहे. काय आहे आगामी कथानक जाणून घेऊया. मालिकेत लवकरच ऐश्वर्यानेच नानांना ढकललं आहे हे सत्य सगळ्यांसमोर येणार आहे. नानांनी हा खुलासा केल्यानंतर जानकी ऐश्वर्याचा हात धरून घराबाहेर काढणार आहे. मालिकेचा हा प्रोमो कालच प्रेक्षकांच्या समोर आला. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांना आनंद झाला, पण कमेंट्समध्ये मात्र प्रेक्षकांनी ऐश्वर्या पुन्हा रणदिवेच्या घरी कशी परत येणार याचे अंदाज वर्तवले आहे. या प्रोमोवर अनेकांनी कमेंट करत मालिकेत ऐश्वर्या पुन्हा रणदिवेच्या घरी परत कशी येणार याचे वेगवेगळे अंदाज बांधले. मालिका सुरू राहण्यासाठी ऐश्वर्याचा मालिकेत राहणं किती महत्त्वाचं आहे हे प्रेक्षकांना समजलं आहे. तर आता एका चाहत्याने ऐश्वर्या पुन्हा रणदिवेच्या घरी कशी परत येणार यावर अंदाज बांधला, त्याला अनेकांनी समर्थन दिलंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या प्रोमोवर एकाने कमेंट केली की ऐश्वर्या आता प्रेग्नन्सीमुळे परत रणदिवेच्या घरी येणार आणि त्यांची पुन्हा वाट लावणार, अशी कमेंट एकाने केली आहे. ही कमेंट चांगलीच व्हायरल झाली आहे. अनेक जण आता ऐश्वर्या प्रेग्नन्सीचं नाटक करणार, त्यामुळे ती परत घरी येणार आणि जानकीला पुन्हा घराबाहेर काढणार असं म्हणताय. आता प्रेक्षकांचा अंदाज हा खरा होणार की नाही हे येणाऱ्या काही भागात समजेलच. तर दुसऱ्याने कमेंट केली की जानकीला म्हणावं ऐश्वर्याला हलक्यात घेऊ नको, खतरनाक आहे ती, शांतपणे बोल नाहीतर नाना झाली, आता दुसऱ्या कोणाचा तरी जीव घेईल ती. तर अजून एक कमेंट अशी आहे की ऐश्वर्याचा खेळ खल्लास झाला, पण अधूनमधून येईल ती त्रास द्यायला. सिरियल आहे ही अशी कशी बंद पडणार, लोकांना काय दाखवणार डायरेक्टर माणूस. घरोघरी मातीच्या चुली, माझ्या घरात पण असं चाललंय. काय करायचं बाबा आता या सासू सासऱ्याचं, नुसती आग लावतात. ती शेर आहे तर मी सव्वा शेर आहे, सासूभर अशीच बाहेर काढली पाहिजे हिला पण. तर तुम्हाला काय वाटते मालिकेमध्ये पुढे काय होणार, ऐश्वर्या परत येणार की नाही हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ही मालिका तुमची आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.